हिंदी भाषा अनिवार्य करण्याचा GR सरकारने रद्द केला. त्या दोन्ही ठाकरे बंधूंनी जो एकत्र मोर्चा काढला होता त्यावरून सरकारने हा निर्णय मागे घेतला. आपल्यासोबत या विषयावर उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे नेते सचिन अहिर आहेत.
निर्णय मागे घेतला यासाठी आणि हे यासाठी घेण्यात आला ही एकजूट जी आहे, एकजूट महत्वाची आहे.
भाऊ, काय सांगता?
ही एकजूट दाखवण्याचं काम झालं. आणि एक गोष्ट यामुळे एक स्पष्ट झाली की मराठी माणसाच्या मनामधली खदखद होती की आमच्याविषयी कोण बोलणारच नाहीये, करणारच नाही, काय नाही. किमान या एका विषयावरती त्यांना हे लक्षात आलं की आपल्या आता मागे कोणीतरी उभा आहे आणि मग राजकारणाच्या पलीकडे जाऊन हा निर्णय आपण बघायला पाहिजे आणि म्हणून त्याला स्वागत करत असताना आपण लक्ष ठेवलं पाहिजे, पुढे पुढे असं होणार नाही ही काळजी आपल्याला.
भाऊ, माशेलकर समितीचा जो रिपोर्ट होता, नेमकं त्या रिपोर्टमध्ये काय काय?
काही अहवाल तुम्हाला त्याच्याबद्दल प्रतिक्रिया देणं उचित होणार नाही, पण जे काय अहवाल आला ते कॅबिनेटमध्ये त्याची चर्चा झाली आणि अभ्यास गट तयार झाला, त्याची मंजूर होऊन GR झाला नाही, जे GR आता यांनी काढले.
भाऊ, सरकारने म्हटलं होतं की उद्धव ठाकरेंच्या काळात हा निर्णय झाला होता,
निर्णय अजिबात झाला नाही. निर्णय कमिटी करायचं झालं, अभ्यास गट करून घेऊन ते तो अभ्यास गटाचे अध्यक्ष होते, त्यानंतर ते सरकारच पडल्यामुळे तो अभ्यास गटची मिटिंगच झाली नाही. पण निर्णय आमच्या वेळी झाला म्हणजे कमिटी करायचा अधिकार आहे ना, अहवाल द्या म्हणून करायला कुठेही जर नॅशनल पॉलिसीचे विषय आले तर तुम्ही याचे अहवाल करा, हे प्रत्येक राज्याचं कर्तव्य आहे, ते कर्तव्य त्यांनी पार पाडलं. पण जर मंजूर करून आम्ही GR काढला असता तर मग सांगा ना, GR कमिटी
पण आता डॉक्टर नरेंद्र जाधव समिती नेमली आहे.
काय आहे त्याचा आधार ठेवून काय आहे त्याच्यावरती आपण बघितल्यानंतर प्रतिक्रिया देणं उचित आहे.
तर हे होते सचिन अहिर. नरेंद्र जाधव समितीचा अहवाल काय येईल त्यानंतरच प्रतिक्रिया देणे योग्य ठरेल. कॅमेरा पर्सन शिवाजी काळे, राजेश काळे, TOP news Marathi, Mumbai.
घ्या परदेशात भरारी, तेही सर्वसामान्यांना परवडणारी. 1 रुपया भरा आणि थायलंडमध्ये फिरा. सचिन इंटरनॅशनल घेऊन आले आहेत जगातली सर्वात स्वस्त परदेश टूर. पूर्ण 5 दिवसांचं पॅकेज आता फक्त 32,999 रुपयांमध्ये. पॅकेजमध्ये विमान प्रवास, हॉटेल, ब्रेकफास्ट, ट्रान्सपोर्ट आणि प्रेक्षणीय स्थळे. सचिन इंटरनॅशनल 18 वर्षांपासून पर्यटन क्षेत्रातील एक विश्वसनीय नाव. सचिन इंटरनॅशनल सोबत मनसोक्त फिरा. संपर्क 7767989898.